महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलाय. जयंतीचं खूप छान असं नियोजन या ठिकाणी केलंय. आज या ठिकाणी आपण पाहतोय गुरु शिष्याच्या प्रतिमेचं पूजनही आपण या ठिकाणी केलंय. जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानून त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्या ध्येयाचा वारसा जपत रंजलेल्या गांजलेल्या गावकुसाबाहेर फेकल्या गेलेल्या, ज्याला समाजामध्ये जगण्याचा कोणत्याही प्रकारचा अधिकार नव्हता, ज्याला समाजामध्ये तुच्छ लेखलं जायचं, अशा समाजाला जगण्याचा अधिकार देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाच्या आधारे हे काम झालं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची प्रगल्भता जर आपण पाहिली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेला सत्यधर्म हा ग्रंथ ज्यावेळेस वाचला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे समजून आलं की समाजामध्ये नेमकं चालू आहे काय. आता आज या ठिकाणी आपण महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी जमलो असताना अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस साली महात्मा ज्योतिराव फुलेंचा सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी जन्म झाला. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुलेंचं हे कुटुंबीय जे होतं ते पुणे या ठिकाणी शिक स्थलांतरित झालं आणि त्या ठिकाणी स्त्री शिक्षणाची पहिली शाळा महात्मा ज्योतिराव फुलेंनी उभारली. आपण आता समाजामध्ये पाहतो की विचारवंतांना, समाजसुधारकांना प्रत्येकाने जाती जातीमध्ये बांधून ठेवायचं काम केलंय. आपण जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शाहू फुले आंबेडकर, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेचा आपण जर विचार केला तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार आपल्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी केला. महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी समाजामध्ये क्रांती घडवण्याचा प्रयत्न केला. क्रांती घडवली आणि रंजलेल्या गांजलेल्या गावकुसाबाहेर फेकलेल्या समाजाला समाजाच्या ओघात प्रवाहात आणण्याचं काम केलं. आणि त्याच्यानंतर आपण शाहू महाराजांना जरी बघितलं, जे काय आपलं आरक्षण आता आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे भेटलं, ते आरक्षण लागू करायचं काम किंवा ते समाजाला सांगायचं काम, ह्या सोयी तुम्हाला आहेत, हे तुम्हाला मिळू शकतंय, शिक्षण पाहिजे, घेतलं पाहिजे, तुम्ही मुख्य प्रवाहात आलं पाहिजे, असं जे काम आहे ते शाहू महाराजांनी केलं. पण आपण या ठिकाणी शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं एकत्र बांधलो गेलो पाहिजे. तुम्ही काय आम्ही काय, ह्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं एकत्र बांधून जी आंबेडकरवादी चळवळ आहे ती चळवळ बुलंद करण्याचं काम आपण या ठिकाणी केलं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही एकत्र येऊन, जसं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरु पिल्यावरती माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आम्ही शिक्षणाच्या ओघात, शिक्षणाच्या प्रवाहात आलं पाहिजे. आरक्षणासारखी एक बुलंद तोफ आपल्या हातात आहे. आरक्षणाचा फायदा घेऊन आपण आपल्या मुलाबाळांचं स्वतःचं भवितव्य उज्ज्वल करण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आणि आपण मुख्य प्रवाहात आलोय, मुख्य प्रवाहाच्या वरती जायचं काम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पण म्हणायचे, जोपर्यंत तुमच्यातला तुमचा माणूस, तुमच्या व्यथा जाणणारा माणूस, तुमच्या समस्याची जाण आणणारा माणूस, जाण असणारा माणूस जोपर्यंत राजकारणात येऊन तुमचं नेतृत्व करत नाही तोपर्यंत तुमच्या समाजाला न्याय मिळणार नाही. त्याच्यामुळे आपण शिक्षणाच्या ओघात प्रथमतः आलं पाहिजे. शिक्षणाच्या ओघात आलोय, शिक्षणाच्या ओघात जसं आलोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते आम्हाला समजलं शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण ते शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते दूध आम्ही पेलोय, आता आपण गुरगुरल्याशिवाय राहायचं नाही. एवढं या.